घरी रांडा पोरे मरती उपवासी, सांगे लोकांपासी थोरपण. नेऊनिया घरा दाखवावे काय, काळ तोंडा जाय चुका उनी. तुका म्हणे आम्ही जाणो त्या प्रमाण, ठकावे हे जन तैसे नव्हो. समाजात काही लोक असे असतात की घरामध्ये बायका पोरं उपवाशी असतात, पण बाहेर मात्र हे श्रीमंतीचा तोरा मिरवत असतात. म्हणजे घरात नाही दाना आणि मला बाजीराव म्हणा. घरात काहीही नसतं, पण बाहेर काय सांगतात, हे स्वतःचा मोठेपणा, आपण किती श्रीमंत आहोत हे बाहेर सांगत असतात. कुणी खरंच त्याच्या घरी येतो म्हटला तर ते तोंड चुकवितात. आणि तुकाराम महाराज म्हणतात की अशा माणसांचा दंभिकपणा आम्ही ओळखून आहोत. आम्ही मात्र तसे दांभिक नाहीत, आम्ही मोठेपणा सांगत नाहीत. कुठल्याच संतांनी कुठल्याही अभंगामध्ये स्वतःविषयी थोरपण किंवा स्वतःविषयी मोठेपणा सांगितलेला नाही आहे. कारण सर्व संत काय आहेत की दयाळू, मायाळू आणि प्रेमळ होते सर्व संत. त्यांनी कधीही स्वतःच्या स्वतःकडे जे ज्ञान आहे त्याचा मोठेपणा किंवा त्याची श्रीमंती मिरवली नाही. तर जे ज्ञान आहे ते, जी भक्ती आहे ती दुसऱ्यांना वाटण्याचा नेहमीच प्रयत्न केला आणि चांगल्याच गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला.